नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिना म्हटला की उपवास भरपूर आलेच, तर त्यासाठी उपवासासाठी आपण आज तर उपवासाची भाजणीचं पीठ तयार कसं करायचं ते आज आपण बघूया. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर एक कप साबुदाणा घेतला मी, छान भाजून घ्यायचा आपल्याला मंद गॅसवरती, छान फुलला गेला पाहिजे म्हणजे पीठ तेवढं बारीक होईल आपलं. मंद गॅसवरती छान एक कप आपण साबुदाणा छान भाजून घेतला. त्यानंतर त्याच कपाने आपण राजगिरा घेणार आहोत. तर राजगिरा आपण थोडा थोडा भाजून घेणार आहोत. तीन बॅचमध्ये आपण राजगिरा भाजून घेणार आहोत. छान लाया फुलेपर्यंत आपल्याला हा राजगिरा भाजून घ्यायचा. खूप जास्त लाया फुटू द्यायच्या नाही आहे, सारखं हलवत राहायचं, मग गॅस मंदच ठेवायचा आहे तरच राजगिरा छान भाजल्या जाते. आता आपण हे थोडा थोडा करून तीन वेळा राजगिरा भाजून घेतला, तो एका ताटामध्ये काढून ठेवला. तिन्ही पण सध्या वेगळं वेगळं ठेवायचं, म्हणजे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला ते. एक कप आपण भगर घेणार आहोत. छान स्वच्छ निवडून घेतली आणि धुवून वाळवून घेतलेली आहे मी, स्वच्छ धुवून काढली, त्यानंतर एक दिवसभर वाळवून घेतली. आता आपण छान भाजून घेऊया. बघू शकता तुम्ही, मंद गॅसवरतीच आपल्याला भगर पण भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तुम्ही ग्लासाचं माप घेऊ शकता किंवा एखाद्या पातेल्याचं घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त प्रमाणात पीठ बनवून ठेवायचं असेल तर टिकायलासुद्धा हे पीठ दोन ते तीन महिने आरामात टिकते. फ्रीजमध्ये ठेवलं तरी राहते, वरती ठेवलं तरीसुद्धा राहते, कारण आपण याच्यामध्ये सगळे पदार्थ भाजून टाकलेले आहे. भगर पण छान भाजल्या गेली. आपण तसेच कढाईमध्ये थंड करायला ठेवूया. आता एका ताटामध्ये मी आपण जो भाजून घेतला तो साबुदाणा घातला, त्यानंतर राजगिरा घातला, त्यानंतर भगर घातली भाजलेली. आता हे आपल्याला छान थंड करून घ्यायचं. तुम्ही हे सगळं गिरणीवरून दळून आणलं तरी चालते, कारण काही काही गिरणीमध्ये उपवासाचं दळून देतात, तर किंवा हे मिक्सरमधून काढलं तरीसुद्धा चालते. थोडं थोडं करून हे मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं. आणि जे आपण मैद्याच्या चाळणीनं पीठ चाळतो, मैद्याची चाळणी जी म्हणतात, तर त्या चाळणीने आपलं हे चाळून घ्यायचं आहे. आणि हे वरचं जे राहिलेलं आहे ते पुन्हा आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर याप्रमाणे आपलं सगळं आपण हे पीठ मिक्सरमधून काढून घेऊया. आणि जे वरचं राहिलं ते पुन्हा पुन्हा आपण मिक्सरमध्ये टाकत जायचं आणि ते पूर्ण बारीक करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता छान बारीक आपलं असं पीठ तयार झालं. तर घरच्या घरी उपवासासाठी आपली भाजणीचं पीठ तयार आहे. तुम्ही कधी पण पटकन आपलं दोन दशम्यासाठी थोडंसं तिखट मीठ घालून याच्यामध्ये पीठ मळून घेतलं तरी मस्त आपली दशमी तयार होते. तर चला तर तुम्हाला मी दशमी कशी बनवायची किंवा पराठासुद्धा म्हणू शकता. तर मी शेंगदाणे आणि हिरवी मिरची बारीक मिक्सरमधून काढून घेतली. पाणी न घालताच आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही. एक उकडलेला बटाटा घेतला मी, किसून घेतला. मोठा बटाटा होता थोडासा. मोठ्या चमच्याने मी चार चमचे हे आपलं भाजणीचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरमधून काढलेलं आहे मिरची आणि शेंगादाणे ते घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं छान घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे, जसं आपण कणिक वगैरे भिजवतो त्याप्रमाणे. तर आता हे आपण पीठ भिजवून घेतलं, तर आपण तेल लावून थोडंसं मऊ केलं मी अजून ते पीठ. त्यानंतर आता थोडंसं पीठ लावून आपण हे पोळीसारखं लाटून घेणार आहोत. तुम्ही पराठा म्हणू शकता किंवा दशमीसुद्धा म्हणू शकता. अतिशय चवीला खमंग लागते ही दशमी आणि टिकायलासुद्धा तुम्ही हे दोन तीन दिवस जर करून ठेवली तरीसुद्धा दोन तीन दिवस टिकते. प्रवासातही नेऊ शकता. तवा गरम करायला ठेवला होता मी आधीच, तव्यावरती तेल घातला, त्यानंतर ही दशमी घातली. छान कमी जास्त गॅस करत आपल्याला ही खरपूस भाजून घ्यायची आहे दोन्ही साईडने, कारण याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि थोडेसे जाडसर शेंगदाणे घातले, त्यामुळं तुम्ही हे दह्यासोबत खाल्ली तरीसुद्धा अप्रतिम लागते. छान मस्त अशी खमंग आपली ही उपवासाच्या भाजणीची दशमी तयार झाली आहे. त्यासोबत मी आज शेंगदाण्याची आमटी पण केलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे. दोन तीन मिरची भाजून घेतली, शेंगादाणे भाजलेले आणि मीठ हे तिन्ही मिक्सरमधून काढलं. तुम्ही हवं असल्या त्याच्यामध्ये दहीसुद्धा घालू शकता किंवा ताक पण घालू शकता. तर याप्रमाणे आज आपले हे उपवासाची भाजणीची दशमी आणि सोबत आमटी, श्रावण महिना स्पेशल आपली उपवासाची दशमी तयार आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.